एकाच तालमीत तयार झालेले दोन पहिलवान, त्यांचा वस्तादही एकच. पवार साहेबांनंतर सगळ्यात जास्त काम करणारा कोण असेल तर तो मी आहे आणि छाती ठोकपणे सांगू शकतो की माझ्यानंतर रोहितने माझ्यापेक्षाही जास्त कामाचा सपाटा लावला, हे वाक्य आहे अजित पवारांचं. पण आता त्याच रोहित पवारांविरोधात अजित पवार मैदानात उतरणार असल्याच्या चर्चा आहेत. यंदा बारामतीत पवार विरुद्ध पवार सामना झाला, तसाच सामना आता येत्या विधानसभेमध्ये पाहायला मिळणार का, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. बारामतीत सुनेत्रा पवारांचा पराभव झाल्यानंतर अजित पवार आता बारामती सोडणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यातच आता बारामती सोडल्यानंतर दुसरा मतदारसंघ कोणता निवडायचा याबाबतीत अनेक तर्कवितर्क लावले जात असताना त्यामध्ये एक नाव प्रकर्षाने समोर येते आणि त्या मतदारसंघाचं नाव आहे karjat jamkhed. अजित पवारांचे पुतणे रोहित पवार सध्या इथं आमदार म्हणून कार्यरत आहेत. 2019मध्ये त्यांनी भाजपच्या 25 वर्षांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. सलग 2 वेळा आमदार असलेल्या आणि राज्यात मंत्री असलेल्या राम शिंदेंचा पराभव केला. त्यात आता रोहित पवारांच्या विरोधात अजित पवार निवडणूक लढणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा काका पुतण्या लढाई आपल्याला पाहायला मिळू शकते. रोहित पवारांची कर्जत जामखेडमध्ये मोठी यंत्रणा आहे. karjat jamkhed एकात्मिक विकास संस्थेच्या माध्यमातून मतदारसंघात अंकुश ठेवण्याचं काम रोहित पवारांकडून केलं जातं. या संस्थेच्या माध्यमातून मतदारसंघात रोहित पवारांची पकड असल्याचं बोललं जातं. महाविकासआघाडी सरकार असताना अजित पवारांच्या मदतीने हजारो कोटींची कामे रोहित पवारांनी मतदारसंघात केल्याचं बोललं जायचं. सुरुवातीला रोहित पवार गुणवडी शिरसुफळ गटातून जिल्हा परिषद सदस्य राहिले. त्यांच्यासाठी हडपसर विधानसभा मतदारसंघाची चाचपणी सुरू असताना त्यांनी कर्जत जामखेडची निवड केली आणि तिथून ते निवडून देखील आले. रोहित पवारांना राजकारणात संधी मिळावी यासाठी अजित पवारांचा मोठा वाटा आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. पुढे राष्ट्रवादी फुटीनंतर रोहित पवारांनी अजित पवारांवर सडकून टीका केल्याचं आपण सर्वांनी पाहिलं. रोहित पवारांनी त्यानंतर युवा संघर्ष यात्रा, महाराष्ट्र विजन फोरम आणि साहेब संवाद यात्रेतून महाराष्ट्रभर दौरे केले. या दौऱ्यांमधून ते अजित पवारांची जागा घेतात की काय अशी शंका व्यक्त होऊ लागली होती. अजित पवारांनंतर राष्ट्रवादीचा दादा रोहित पवारच असा संदेश कार्यकर्त्यांमध्ये पसरला. त्यानंतर पुढे रोहित पवारांवर ईडीचा ससेमेरा देखील लागला. पण आता अजित पवार कर्जत जामखेडमधून लढणार असल्याच्या शक्यतांमुळे रोहित पवारांची डोकेदुखी वाढली आहे. रोहित पवारांचा पराभव करण्यासाठी अजित पवारांनी कंबर कसल्याचं बोललं जात आहे. पण सध्या राम शिंदेंसाठी रोहित पवारांचा पराभव करणं सोपं नसेल. त्यामुळे अजितदादांकडे राम शिंदेंना बळ देणं किंवा स्वतः निवडणूक लढवणं हे दोनच पर्याय आहेत. कारण रोहित पवारांची विकास कामे बघता, शिवाय लोकसभा निवडणुकांनंतरची परिस्थिती लक्षात घेता राम शिंदेंचा रोहित पवारांपुढे टिकाव लागेल की नाही याबद्दल शंका व्यक्त केल्या जात आहेत. पण अजित पवारांसाठी निवडणूक सोपी जाऊ शकते, कारण दोघांचाही वस्ताद एकच. रोहित पवारांचे डावपेच अजितदादांना चांगलेच माहीत आहेत.
शिवाय अजितदादांचा कामाचा सपाटा, त्यांचा आवाका, त्यांचा आतापर्यंतचा ट्रॅक रेकॉर्ड, काम करण्याची पद्धत या सगळ्यांना अनुसरून अजितदादा रोहित पवारांना टक्कर देऊ शकतात. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पवार विरुद्ध पवार अशी खरी लढत आपल्याला पाहायला मिळू शकते. या लढतीतून जो मतदारसंघ मागासलेला, दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जायचा तो राजकीय पटलावर येईल, महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रबिंदूवर येईल. शिवाय दोघांनीही राजकारणाचे धडे एकाच वस्तादाकडून शिकलेले आहेत. त्यामुळे कोणता दादा कोणत्या दादावर भारी पडणार हे येणारा काळ ठरवेल. पण अशी लढाई झाली तर खूपच चुरशीची लढत होणार हे नक्की. आता या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं? खरंच अजितदादा कर्जत जामखेडमधून लढणार का? आणि लढले तर कोणता दादा karjat jamkhed काबीज करणार? रोहित दादा जिंकणार की अजितदादा मैदान मारणार? ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.